नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आलं असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीनचे अपडेट लवकरात लवकर मिळेल कोपरगाव उन्हा एकंदा बाजार भेटले कॅम्पर पंचवीसशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त जस तीनशे दहा रुपये क्विंटल बाजार समिती कोपरगाव उन्हा एखादा बाजार भेटले केम दर दोन हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अंदर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल कोपर लाल कंदा, बाजार समिती कोपरगाव कांदा बाजार भेटली केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त अडवतीशे नऊ रुपये क्विंटल बाजार समिती कोपरगाव कांदा बाजार भेटली कॅम्प दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार पंचवीस रुपये क्विंटल जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल संगनमेर लाल कांदा बाजार भेटले केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त पाचशे रुपये क्विंटल राहता बाजार भेटले केम दर पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल मित्रांनो हे आतापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलत भेटूया आणि नमस्कार बाय बाय